हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या मराठी जीवन ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझे सगळ्या गोडतेंना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि छानपैकी मस्त असं वातावरण झालेलं आहे. सकाळी अंघोळ केली आणि केस पण धुतलेले आहे छानपैकी आणि खूप फ्रेश वाटतं खरंच ज्या दिवशी आपण केस धुतो त्या दिवशी. आणि थंडीमुळं गार पण खूप लागतं, पण मग काय करणार. केस धुतले आणि त्यानंतरनं मग लगेच चहा घेऊशी वाटतो, कारण थंडीच एवढी वाढते. नाहीतर मग मी लवकर चहा करीत नाही, बाकीचं कामं करते, मग चहा घेते, असं काहीसं मी करते. पण मग केस धुतले की थंडी खूप लागते, म्हणून म्हणलं चला पहिल्यांदा तर चहाच घेऊयात. आणि चहा मी ठेवून दिला गॅसवर आणि तेवढ्या वेळात म्हणलं आपलं स्किन केअर होईल. तर मी स्किन केअरमध्ये जास्त काही लावत नाही पावडर वगैरे. जर बाहेर जायचं असलं तर फक्त वरून पावडर लावते, नाहीतर माझं डेलीचं निव्या क्रीम आणि त्यावर फक्त आपलं लॅक्मेचं सनस्क्रीन असतं, एवढंच मी यूज करत असते, बाकीचं काहीही नाही. 2-3 वेळेस दिवसातून लावणं होतं माझं, कारण संध्याकाळी एकदा आणि दुपारी जायचं असलं कुठं तर तेवढं, नाहीतर मग सकाळीच लावत असते मी. म्हणजे असं 2 वेळेस मी दिवसभरातून लावते. त्याच्याने माझा चेहरा खूप छान असा ग्लो पण करतो आणि खूप असा म्हणजे मऊ असतो आणि छानपैकी असं फील येतं. थंडीचं कसं चेहरा वगैरे आपले हातपाय कसे कोरडे पडतात, तर तसं काहीसं वाटत नाही. खूप छान आहे लॅक्मेचं सनस्क्रीन, मी वापरते. म्हणजे मी आधी आपलं डॉक्टर शेठचं वापरलेलं, पण मग ते मला काही एवढं खास वाटलं नाही. त्याच्याने म्हणजे खास ज्याच्या त्याच्या स्किननुसार आहे, ज्याच्या त्याच्या स्किनला असं वेगळं वेगळं सूट होतं, तर माझ्या स्किनला ते सूट झालं नाही. खूप असं पिंपल्स यायचे, लावायचे तर मी पण मग ते एक मी वापरलं आणि त्यानंतरनं मग मी लॅक्मेचं ट्राय केलं, तर लॅक्मेचं मला खूप छान असं सूट झालेलं आहे. एक पिंपल्ससुद्धा येत नाही आणि लावल्यानंतरनं ग्लोच वेगळा येतो आणि खूप छान असं फील येतं. म्हणून मी आता लॅक्मेच कंटिन्यू करणार आहे. माझ्या चेहऱ्याला खूप छान असं सूट झालेलं आणि मस्त स्किन केअर वगैरे केलं. त्यानंतरनं चहा घेतला. चहासोबत खारी खावंशी वाटले होते आज. आमच्याकडं ते बाबा येतात सकाळी खारी घेऊन. खूप दिवसापासून असं वाटत होतं की त्यांच्याकडनं खारी घेऊयात. मग घेतली आणि छान होती टेस्ट तशी.
चहासोबत खारी भिजून दिली तर माझ्या बाळानेसुद्धा खूप छानपैकी खाल्ली. आणि त्यानंतरनं लागले मी लगेच स्वयंपाकाला. म्हणजे स्वयंपाकाचं पहिलं आवरून घेतलं का मी कामाचं खूप असं टेन्शन कमी होतं. स्वयंपाक आणि एक आपले कपडे ते झाले की मी काम घरातलं हलकं वाटतं. आणि आधी स्वयंपाक करून घेत होते, म्हणजे कसं थंडी पण असते बाहेर, बाहेर पण निघू वाटत नाही, मग तेवढ्या वेळात घरात स्वयंपाक केलं तर ते बरं. मस्त वालाच्या शेंगा होत्या कवळ्या कवळ्या, त्याच म्हटलं करूयात. स्वयंपाक वगैरे केला आणि किचन लगेचच आवरून घेते मी, कारण मग स्वयंपाक केला आणि किचन तसंच ठेवलं तर मग नंतरनं खूप असा कंटाळा येतो, म्हणून मग किचन मी लगेच आवरून घेत असते. असं पण मला किचन लगेचच आवरलेलं आवडतं. किचन मला स्वच्छ दिसलं की तेव्हाच मी दुसऱ्या कामाला लागते, नाहीतर मग किचन स्वच्छ केल्याशिवाय मी कोणतंच दुसरं कामाला हात लावित नाही. किचन स्वच्छ केलं आणि त्यानंतर मिस्टरांना जायचं होतं ड्युटीवर, तर त्यांचा टिफिन भरला आणि मध्ये मध्ये असं ब्लर झालेलं होतं, काय माहीत का बरं. पिल्लू तिथं खेळत होतं, त्याने कॅमेरा मागंपुढं केला असेल म्हणून असं ब्लर झालं बघा. तो तिथं उटारटा करत होता, मी त्याला सांगत होते की नको हलवू नको हलवू, तरी तो हलवीत होता. हे असं असतं. मस्त वाल्याच्या शेंगा दिल्या, पोळे दिली आणि मस्त असं थोडं लाडू एक देते मी त्यांना. आता लाडू आहेत आपले हिवाळ्याचे घरात, म्हणून मग रोज एक देत असते, तेवढंच खाऊन जातो. नाहीतर मग असं खायला जमत नाही कोणालाच घरात, मग असं डब्यात वगैरे दिलं तर तो मग खाऊन जातो. त्यानंतरनं हे आम्ही सकाळी गेलो गावात, मी त्यांच्यासोबतच गेले, मला थोडं काम होतं म्हणून ते गावात त्यांच्यासोबतच गेले मी. त्यानंतरनं काम केलं आणि माझे मी घरी आले आणि ब्लाऊज शिवायचं होतं मला एक, मी पॅटर्न कापलेलं तर ते ब्लाऊज शिवायचं होतं. सकाळची म्हणजे सगळी कामं आवरलेली आहेत माझी, मी पटापट सगळे कामं आवरले. ते ड्युटीवर गेले, जो तो ज्याच्या त्याच्या कामाला गेलं आणि माझं हे मग दिवसभराचं काम असतं, ब्लाऊज वगैरे. ब्लाऊज आलेलं होतं शिवायला, ते शिवायचं होतं आणि त्यानंतरनं पण बरेच कामं होती. तर हे पॅटर्न मी पेपरवरच कट केलेलं आहे, कारण पेपरवर कट केलं की मग खूप छान असं ब्लाऊज बसतं. आणि हे असं ब्लाऊज आहे कलर पिस्ता कलरचं. त्यानंतरनं हे parakar मी आणते म्हणजे शिवायला. तर दिवसभरात काहीच काम नसतं, मग मी हे काम करत असते, parakar आणत असते शिवायला. तर मशीन पण खूप छान आहे माझी, खूप छानपैकी चालते. आणि हे म्हणजे दिवसभरात मला सगळे कामं बघून सगळ्यांचं करून माझं सगळं म्हणजे मला स्वतःला वेळ देऊन मी हे काम करू शकते. माझ्या वेळात मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी हे काम करू शकते आणि मला त्याचे पैसे मिळतात. म्हणून मग मी हे दिवसाचं मला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी हे काम करत असते. म्हणजे आपल्याला फक्त कापड आणायचा, म्हणजे कापड देतात ते लोकं आणि आपल्याला शिवून द्यायचं आहे. तर इथं मस्त मी ते काम करत होते. मग घरी बसून हे काम करणं म्हणजे बाहेर कुठं जाता येत नाही आपल्याला. बऱ्याच महिला असतात, त्यांना बाळ सोडून, आपलं घर सोडून किंवा घरातल्या जबाबदाऱ्या सोडून बाहेर जाता येत नाही. मग असं काहीतरी घरातच केलेलं खूप बरं. नुसतं मोकळं बसून पण काहीच फायदा नाही. नुसतं बसून झोपा काढून त्याला काहीच अर्थ नाही. काहीतरी केलं पाहिजे मला असं वाटतं. म्हणून मग मी आधी बसूनच राहायचे, पण मला ते एक म्हणजे योग्यच वाटलं नाही. म्हणून मग मी हे काम सुरू केलं. तर माझा खूप छान असा दिवस जातो. म्हणजे दिवस कुठं जातो तेही कळत नाही. मी माझ्या कामात एवढी गुंतून राहते की मला म्हणजे कोणाचं काय चाललं आहे हे सुद्धा हे करायला वेळ राहत नाही. आणि म्हणजे कसं आपण आपल्या कामात गुंततो आणि आपल्याला त्याचे पैसेसुद्धा भेटतात. म्हणजे कोणाकडं असं आहे ना की आपण घरात राहून पण आपलं स्वतःचा खर्च करू शकतो. आपल्याला कोणाकडं पैसे मागायची गरज वाटत नाही किंवा कोणाकडं हात पसरवायची गरज राहत नाही. म्हणून मग खूप छान खरंच हे काम आहे घरात बसून. तर हे काम करत असते मी. तर हे parakar आहे. parakar म्हणजे ते कापड वगैरे आपल्याला कापून देतात. आपल्याला फक्त parakar स्टिच करायचं आहे. ही जी खालची झालर आहे ती आहे. म्हणजे 12 parakar असतात एक कलरमध्ये. मग 6 प्रकारांची मोठी झालर आणि 6 प्रकारांची छोटी झालर असं असतं. ते आपल्याला आधी शिकावं लागतं की parakar कसा स्टिच करायचा. असं शिकणं खूपच सोपं आहे. आपण एका दिवसातसुद्धा आपल्याला जर कोणी समजून सांगितलं तर एका दिवसात आपण शिवू शकतो. म्हणजे आपल्याला समजेल की कसं शिवायचं, असं एवढा काही अवघड नाही. ते parakar शिवल्यानंतरनं नेफा वगैरे लावून सगळं parakar मी बघून घेते की व्यवस्थित शिवला की नाही, कारण तेच पण आपल्याला पैसे देतात शिवायचे, म्हणून व्यवस्थित काम करून देणं आपलं काम आहे. म्हणून मग व्यवस्थित असं झटकून फटकून, कारण दोरे वगैरे लागलेले असतात त्याला शिवताना, जे आपण दोरे कट करतो ते दोरे लागतात शिवताना, म्हणून मग ते दोरे वगैरे सगळे व्यवस्थित काढून घडी करून व्यवस्थित असे लगेच ठेवून देते शिवल्यावर. नाहीतर मग इकडं तिकडं पडून राहतात आणि असं खराब होतात parakar, मग चांगले नाही दिसत. असे व्यवस्थित घड्या घालून दिल्या की मी छानपैकी असं आपण जसं प्रेस करतो तसे होतात ते छान एकावर एक ठेवले की. आणि हे असे म्हणजे दिसायला कमी दिसतात त्या घड्या, पण मग त्याच्यात 12-12 parakar असतात. तर ही परकरमध्ये सगळे ते parakar कट करून देतात अशा कळ्या कळ्या. तर ते झालरचे जे तो कापड आहे तो बाजूला मी ठेवला आणि कळ्या कळ्या लगेच उचलून घेते, म्हणजे आपल्याला लगेच समजतं शिवायला. कळ्या कळ्या आधी जोडून घेते, म्हणजे 4 कळीचा 6 कळीचा असा आपला parakar असतो. पण कळ्याच जोडायला खूप सोपं, म्हणजे कडक कापड असतं तो कॉटनचा, अजिबात इकडं तिकडं सरकत नाही काही नाही, एकदम पटापट असं शिलाईन मारून होतो आणि लगेच असं कळ्या जोडल्या जातात. आपल्याला डबल टेप मारायची असते आणि मशीन चांगलं असल्यामुळे खूप छान म्हणजे त्रास अजिबात होत नाही, कारण मशीन कुठंच म्हणजे असं काही प्रॉब्लेम देत नाही ना, म्हणून मग शिवायलासुद्धा सोपं जातं आणि उत्साह वाटतो.
नाहीतर म्हणजे ब्लॅक कलरच्या आपल्या मशीन असतात ते खूप असा प्रॉब्लेम देतात आणि थोडं पण काही शिवलं की लगेच दोरा तुटणं हे ते चालू असतं आणि खूप असा वैताग येतो. ते मशीनसुद्धा वापरून बघितलेले आहे, म्हणून मग माझा खूप असा अनुभव आहे त्या मशीनबद्दल, कारण खूप असं त्रासदायक आहेत त्या मशीन. म्हणजे चालायला तसे छानच चालतात, पण मग दोरा वगैरे तुटणं हे प्रमाण जास्त असतं. तर अशा दोन दोन कळ्या जोडून घेतल्या आणि त्यानंतर एक साईडने पण टीप मारून घेतली, म्हणजे कसं पूर्ण parakar आपला जोडून होतो. आणि आता बाकी आहे फक्त खालची झालर आणि वरचा जो आपला नेफा असतो तो नेफा. अशा कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. आणि त्यांना म्हणजे असं जे आपण नेफा लावतो ना त्याचं ते थोडं थोडं वाळावं लागतं. दोघ्या साईडने नेफा लावतो त्या म्हणजे थोडंसं आपण खुल्लं ठेवतो परकरला, खाली नाडी बांधतो तिथं तिथं थोडं थोडं पट्टी वाळून घ्यायची आणि त्यानंतरनं नेफाची जी लेस आहे आपली तेच कट करून देतात मापात, आपल्याला काहीही करायची गरज नाही, ती आपण जोडून घ्यायची. तर इथं बॉबिनचा दोरा संपला होता की काय मी ते बघत होते, दोरा येत नव्हता वरती, तो लावला आणि परत मग कामाला सुरुवात केली. तर अशा प्रकार शिवायचे काम माझं चालू असतं, घरातलं सगळ्यांचं करून मस्त बाळाला सांभाळून आणि असं काहीसं मी काम करत असते आणि चार पैसे कमवत असते. तर इथं माझं पिल्लू आहे ना ते आलं होतं <laughs> माझ्याजवळ आणि ते वरती मशीनवर चढलं. तर मी त्याच्या पप्पांना मुद्दाम सांगितलं की याला बघा, आणि तो पप्पांना खूप घाबरत असतो असं काठे वगैरे बघून, तर लगेच पळाला पप्पांना बघून. तर खूप छान असा सीन होता. मला खरंच म्हणजे असं ओव्हर व्हॉइस करायचं नव्हतं, पण मग ते गाणे वगैरे चालू होतं मोबाईलमध्ये, कॉपीराईट आलं असतं म्हणून मी दाखवलं नाही, नाहीतर एवढं हसायला आलं होतं मलासुद्धा. खूप छान असा हे करत होता. <laughs> घाबरेल तर मोबाईल बघितला का लगेच दिला आणि खूप असं छान गुण करतो खरंच. तर चला मंडळी, बाय. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.